महाविकास आघाडी राज्यात या तेहतीस जागा जिंकताय. लोकसभा निवडणुकीचे चार टप्पे आतापर्यंत पूर्ण झाले असून देशभरातील पाचशे पन्नास पैकी जवळपास तीनशे ऐंशी जागांवरील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. महाराष्ट्रातील मुंबई आणि ठाणे भागातील महत्त्वाच्या जागांचं मतदान अजून बाकी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मंगळवारी वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान अबकी बार चारसो पारचा नारा देत नरेंद्र मोदींनी देशभरातील वातावरण आधीच ढवळून काढलं होतं. आपण दहा वर्षात केलेली विकास कामं हा फक्त ट्रेलर असून विकासाचा पिक्चर दाखवून अजून बाकी आहे, असं म्हणत नरेंद्र मोदींनी भाजप आणि एनडीए आघाडीला पुन्हा विजयी करण्याचं आवाहन जनतेला केलंय. देशभरातील बहुतांश ठिकाणचा प्रचार हा नरेंद्र मोदींच्या नावावर मत मागूनच करण्यात आला. दहा वर्षानंतरही केंद्रात सत्ता मिळवायची असेल तर मोदी कार्ड वापरल्याशिवाय पर्याय नाही, असंच वातावरण देशात करण्यात आलं. दरम्यान मोदींना विरोध करण्यासाठी तयार झालेल्या इंडिया आघाडीला निवडणुकीआधी सुरुंग लागला होता. नितीश कुमार यांनी इंडिया आघाडी सोडून भाजपसोबत घरबुवा केला, तर हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल या दोन मुख्यमंत्र्यांना तपास यंत्रणाच्या माध्यमातून अटक करण्यात आली. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं. या सगळ्यामुळं मोदींचं मोदीच निवडून येणं या सगळ्यामुळं मोदींचं निवडून येणं पुन्हा निश्चित आहे, असा संदेश जनतेत जाऊ लागला होता. मात्र इंडिया आघाडीतील इतर घटक पक्षांनी झालेली पडझड रो- रोखण्यात यश मिळवलं. मोदींच्या काळात वाढलेली महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी, महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत असलेली निष्क्रियता, शेतकऱ्यांचे होणारे हाल, इलेक्टोरल बॉन्डचं प्रकरण, मोदी सरकारची उद्योजकांसाठी असलेली प्रोभूमिका, उद्योगपतींचं माफ केलेली कर्ज, घोटाळ्याचा आरोप असलेल्या लोकांना सोबत घेऊन बनवलेली सरकार या मुद्द्यावर विरोधकांनी नरेंद्र मोदींना आणि एनडीए आघाडीला घेरण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यामुळे भाजप आणि युती सरकारविरोधात लोकांमध्ये नाराजीचा सूर असून उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासाठी सहानुभूतीचं वातावरण असल्याच्या चर्चा राज्यात केल्या जाऊ लागल्या. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा पार पडल्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी महाविकास आघाडी राज्यात तीस ते पस्तीस जागा मिळवेल असा अंदाज वर्तवला. पण खरंच त्यांच्या दाव्यात तथ्य आहे का? ग्राउंडवर नेमकी परिस्थिती काय? सहानुभूतीच्या लाटेपलीकडे जाऊन कुठला उमेदवार विजयाच्या अगदी जवळ आहे? महाराष्ट्रात वर्चस्व नेमकं कुणाचं आहे?